त्याला खूप कन्व्हिन्स करते मी I love you म्हणायला, पण तो नाही म्हणत मला. मी त्याला असं फोन करून करून I love you, I love you. हा म्हटलं अरे त्याला हॉरर फिल्म बघायला नाही कन्व्हिन्स करू शकत. <laughs> घाबरतो तो.
सिरियसली?
हो. मी, अं, मला कधी एकदा पॅकअप होतो आणि कधी घरी जाते असं होतं. असं नाही की माझा मित्रपरिवार नाही आणि मी बाहेर जात नाही, पण माझ-
सध्या एकीकडे महाराष्ट्रात राजकारणावर बऱ्याच घडामोडी घडतायत, तसंच मालिकेच्या सेटवरही बऱ्याच घडामोडी घडतायत. जसं अ, मोदींना सगळे म्हणतात त्यांच्यामध्ये काहीतरी दैवी शक्ती आहेच आहे, तसंच छोट्या पडद्यावर मालिकांमध्ये मी आता म्हणतेय या बाईमध्ये काहीतरी दैवी शक्ती आहे. सॉरी, या बाईमध्ये म्हणते, पण खरंच डे वन पासून मी बघते हर्षदा ताईंमध्ये काहीतरी दैवी शक्ती आहे की बॉस ज्या चॅनलमध्ये पाय ठेवला की ते चॅनल नंबर वन झालंच पाहिजे. कुठली दैवी शक्ती आहे, कुठली पॉवर घेऊन जगताय तुम्ही?
बाई काहीतरी बोलू नकोस, अ? पण नाही, thank you so much की तू असं म्हणतेस. आणि, अ, बऱ्याच वेळेला असं होतं की माझे सहकलाकार किंवा इतरही असं म्हणतात की you know, पण ही म्हणजे आधीच्या केलेल्या काही मालिकांची पुण्याई आहे की, अ, आणि रसिक प्रेक्षकांचं प्रेम आहे की, अम, मालिका येतात, त्या लोकांना आवडतात, माझ्या भूमिका आवडतात आणि हळूहळू माझं पाऊल पुढे पुढे पडत जातं. आणि आता सुद्धा सन मराठीवर जी मालिका नुकतीच सुरू झाली आहे मुलगी पसंत आहे, त्यालाही पसंतीची पावती मिळते.
त्यांनी चक्क सगळ्या चॅनलला मागे टाकलं.
नाही नाही नाही, असं काही झालेलं नाही.
हो,
अं, म्हणजे येस, प्रगती होते, कारण आपल्याकडे जे पहिले तीन मोठे चॅनल्स आहेत, अं, त्याच्यानंतर ज्या काही चॅनल्स ची नावं येतात तर त्यात सन मराठीचं पाऊल सुद्धा पुढे पडतंय. आणि, अ, सन मराठीला येऊन, अ, खूप जास्त अवधी झालेला नाहीये आणि, अ, त्याचीही प्रगती, अ, उत्तम होते. आणि त्यात, अ, माझा परसे काही नाहीये. अ, या आधीच्या त्यांच्या जे म्हणजे मालिका सुरू जेव्हापासून झाल्या आहेत सन मराठीवर, अ, उत्तम, अ, गोष्टी असलेल्या मालिका आहेत. आणि जेव्हा उत्तम गोष्टी, उत्तम सादरीकरण असतं तेव्हा मला वाटतं लोकांच्या पसंतीची पावती मिळते. आणि येस, आमच्याही शोबद्दल मी हेच म्हणेन की, अ, मुलगी पसंत आहे, अम, आमच्या दिग्दर्शकामुळे, आणखीन लिखाणामुळे, रोहिणीची स-, गोष्टींमुळे, अम, आणि माझे सहकलाकार जे उत्तम काम करतायत, ज्याच्यामुळे, अ, मालिका अशी हळूहळू रंगतदार बनत चालली आहे. आणि, अ, जशी ती रंगतदार होते तशी प्रेक्षकांच्या पसंतीची पावती मिळते.
डेफिनेटली. ताई मला सांगा, अ, उपवास किती करताय तुम्ही आणि कोणकोणते उपवास तुमचे असतात नेहमीचे?
<laughs> काय हा विषय आहे?
अरे विचारू शकतो ना आपण, उपवास कुठले करता जाणून घ्यायचंय मला पण.
<laughs>
मी पण आता ते उपवास चालू करणार आहे.
<laughs> गप्प बस, पुढचा प्रश्न.
बघितलं? बरं, ही मालिका सुरू झाल्यावर कुठल्या मंदिरात गेला होता?
हे भगवान, हिचं काय, what is wrong with this girl? मी तर अ, मी स्पिरिच्युअल आहे आणि अ, मी जिथे उभी राहते तिथे मला असं वाटतं की मला अ, साथ द्यायला माझ्या पाठीशी अ, जगातले अ, आपण छत्तीस कोटी देव म्हणतो ते सगळे उभे असतात.
So sweet. माझ्या मते अ, ताईची जी पॉझिटिव्हिटी आहे, जे विचार पॉझिटिव्हिटी आहे, त्यांचं मन सगळ्यांना माहिती आहे. सगळेजण तुम्हाला मम्मा म्हणतात, you are like a mamma.
आणि आणखीन एक कारण आहे की देवाने माझ्या आजूबाजूला इतकी छान माणसं दिलेली आहेत की माझं खूप कर्तृत्व नसताना सुद्धा ही अशी काही माणसं आहेत जी प्रेमाने आणि आदराने मला वागवतात आणि मलाच खूप स्पेशल फील करवतात.
डेफिनेटली ताई, मी माझ्या मते डे वन पासून म्हणते, जिथे असतं पाऊल तिथे आहेत खूप साऱ्या गोष्टी आहेत घडतात. बरं, मी अजून एक गोष्ट विचार, अ, आपल्या आईवडिलांची पुण्य आहे हाही खूप मोठा एक विषय आहे आणि असतेच असते.
हा. नक्कीच.
तुम्ही त्या
माझं जे चाललंय बाबा माझ्या आई वडिलांच्या आशीर्वादानेच चाललंय, अ, कारण ती दोन अशी माणसं आहेत माझ्या आयुष्यातली की अ, ज्यांनी अ, जेव्हापासून मला माहिती आहे अ, फक्त आणि फक्त अ, माझा विचार केलेला आहे किंवा माझ्या आयुष्यात सगळं चांगलं घडावं ह्याच्यासाठी विचार केला आहे. अनफॉर्च्युनेटली माझा पप्पा आता नाहीये, पण अ, माझी आई अ, आजही तिचा दिवस अ, उगवतो माझ्या नावाने आणि मावळतो माझ्या नावाने. अ, तिच्या विचारांमध्ये फक्त आणि फक्त हर्षदा असते, पण माझ्याही विचारांमध्ये तीच असते. सो येस, पुण्यवान अस- असतात ती माणसं ज्यांना आई वडिलांचा आशीर्वाद अनंत काळापर्यंत लाभतो. आणि येस, आपण म्हणतो ना की अ, आपण आई वडिलांवर प्रेम केलं तर आपण जर एक पैसा प्रेम केलं तर अ, करोड पैशांचं प्रेम ते आपल्याला देतात आणि तेच मी माझ्या आयुष्यात अनुभवलं.
बरं, आईला घेऊन कुठे फिरायला जायची इच्छा आहे का?
अगं असते ग, पण ती कुठेच येत नाही माझ्या बरोबर, मला पण सुट्टी मिळत नाही ना. पण येस, मला माझ्या आईनी ना अ, विदेश प्रवास केला नाहीये. So I am really hoping की मी तिला, ती खूप प्रवास नाही कर, अ, तासांचा प्रवास नाही करता येणार तिला, वर्टिगो आहे, स्पॉन्डिलिसिस आहे थोडं, पण येस, तिला घेऊन कुठल्या तरी अ, छान अ, विदेशी अ, प्रवासाला जायचं आहे मला आणि I crossing my fingers की ते होईलच लवकर.
डेफिनेटली. बरं, एक गोष्ट अजून एक इथे आवर्जून विचार, ती म्हणजे आता या मालिकाचा ट्रॅक जो सुरू आहे तो म्हणजे कुठेतरी कन्व्हिन्स करतायत दोघंही एकमेकांना, म्हणजे स्पेशली हिरो तिला करतोय, संग्राम करतोय कल्याणीला.
बरोबर. येस, करेक्ट.
सो मला अं, तुमच्या आयुष्यात त्याला जेव्हा विचारलं तेव्हा त्याने सांगितलं, मी ताईला खूप कन्व्हिन्स केलेलं होतं, नेहमी करतो, आताही करतो, अनेक वर्षांपासून करतोय, ते म्हणजे ताई नाईट आउटला कुठेच येत नाही.
<laughs> हा जणू काय हा खूप नाईट आउटला जातो, रब्बिश.
सो
नाही म्हणजे नॉर्मलीच काय होतं मी सांगते तुला की मी एकतर ना होम बॉडी आहे, मला अ, स्वतःचं घर सोडलं तर रात्री कुठेच जायला आवडत नाही. आणि येस, त्याला माहित नाही, तो खूपच लहान होता, अ, तेव्हा खूप रात्री अ, <laughs> बाहेर भटकलोय आम्ही, मी माझ्या मित्रांबरोबर. अ, पण तो एक पिरियड असतो मला वाटतं की जेव्हा आपण हे सगळं करतो. सो ते आता मेलो डाऊन झालंय आणि अ, मला कधी एकदा पॅकअप होतो आणि कधी घरी जाते असं होतं. असं नाही की माझा मित्रपरिवार नाही आणि मी बाहेर जात नाही, पण माझा तो प्रेफरन्स असतो की मला ओव्हरनाईट कुठे बाहेर जायचं नाहीये किंवा इथे बाहेर गेलो तर एक वेळेत घरी जायचं आहे. अ, पण या अ, ते अ, मृणाल देशपांडे आणि संग्राम समेळला असं वाटत राहतं अ, की मी ओव्हरनाईट जात नाही, पण अ, मी असं नाही की त्यांच्याबरोबर जात नाही, कोणाबरोबरच जात नाही. त्यामुळे गेले तर मी माझ्या आईबरोबरच कुठेही ओव्हरनाईट. पण माझं नॉर्मली कसं होतं की कुठल्या अम, देवस्थानाला गेले तरच असं होतं की you know overnight गेले. पण मी otherwise I prefer going back home. I am not a very travel person unfortunately.
बरं, दुसरी गोष्ट, तुम्ही कधी कोणाला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केलाय का आणि करता का?
हो, माझा भाचा आहे ना, माझ्या धाकट्या बहिणीचा मुलगा आहे, त्याला खूप कन्व्हिन्स करते मी I love you म्हणायला, पण तो नाही म्हणत मला.
<laughs>
मी त्याला असं फोन करून करून I love you, I love you, हा म्हटलं अरे असं बोललं की आपण बोलायचंच तर I love you to, हा मालू रखना भी असं.
बोलायचं असं.
तर तर पण अं, मला हे माहिती आहे की त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. बट येस, मी मिस करते की अं, त्याने मला फोनवर I love you म्हणावं.
डेफिनेटली. बरं, संजय दादा बरोबर तुमची मैत्री आम्ही आधीपासून बघतोय. मला जाणून घ्यायचं, संजय दादाला अशी कुठली गोष्ट कन्व्हिन्स करावी लागते तुम्हाला पण ते कन्व्हिन्स होत नाही, जसं तुम्ही होत नाही नाईट आउट साठी, तसं ते कुठली कुठली गोष्ट आहे?
<laughs> त्याला हॉरर फिल्म बघायला नाही कन्व्हिन्स करू शकत. <laughs> घाबरतो तो.
सिरियसली?
हो. येस.
जे फिल्म बनवतात, जे सगळ्या,
जे सिनेमा बनवतात, पण मला वाटत नाही की अं, आता ऍक्च्युली त्याचा एक सिनेमा येऊ घातलाय, त्याच्यामध्ये एक एलिमेंट आहे असा, अं, पण त्याच्याबद्दल तोच बोलेल. पण येस, तो हॉरर सिनेमा बघायला घाबरतो, तो नाही बघत.
हा टास्क आहे. तुम्ही असं काही काही करून की आपण
<laughs> नाही, आम्ही सुरुवातीला प्रयत्न केला मी, पण ते नाही रिअलाइज की नाही त्याला नाही भीती वाटते त्याला. <laughs> हो.
कसली भीती, कसली भीती म्हणजे,
येस, त्यामुळे त्याच्याबरोबर सिनेमा बघायला अं, मजा येते, कारण मग खूप डिस्कशन आणि खूप छान छान आठवणी पण त्यांनी अं, जाग्या होतात. पण त्याला हॉरर सिनेमा तो नाही बघत.
त्यामुळे ते कुठलेच हॉरर सिनेमे बघत नाही. संजयची एक म्हणतात दपती नस कळल्यासारखी कळलेली आहे की दादा हॉरर फिल्म बघत नाही.
येस, येस, येस.
सो ताई, जाता आता प्रेक्षकांना काय सांगायचंय तुम्हाला?
या. हेच सांगेन की आमची मालिका मुलगी पसंत आहे खूप रंगतदार होत चालली आहे. तुमचा प्रतिसाद उत्तम आमच्याकडे येतोय. आणखीन बघा, जे बघत नसतील त्यांना आठवण करा, सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता मुलगी पसंत आहे फक्त सन मराठीवर.
So thank you so much and all the best.
Thank you.
Thank you ताई, thank you.